रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
कल्याण पूर्वेत रामनवमीच्या मिरवणुकीत नथुराम गोडसेचे फलक. एकनाथ शिंदे हेच जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, शिवसेना खासदाराचं मोठं वक्तव्य. तुम्ही दुरूनच दर्शन घ्या, माजी खासदाराला राम मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश नाकारला. राज्यभरातील पत्नी पीडित पुरुष एकत्र, मेळावाच घेतला, थेट केली ही मागणी. चंद्रकांत खैरेंची दानवेवर नाराजी, आता लगेच शिंदेंच्या शिवसेनेकडून अधिकृत ऑफर. खडसे महाजन वादात आता सदावर्तेंची उडी, एकनाथ खडसेंना दिला थेट इशारा. आम्ही ईडी लावली पण तुमची सीडी कुठे, भाजपच्या केंद्रीय नेत्याचा एकनाथ खडसेंना टोला. हातपाय कापले, डोकंही धडावेगळं, भोसरीत हादरवून टाकणारा खून. भविष्याचं गोड स्वप्न रंगवत फेअरवेल कार्यक्रमात बोलत होती, स्टेजवरच तरुणीला मृत्यूनं गाठलं. आता मुस्लिम झाले, पुढे ख्रिश्चन, पारशी, जितेंद्र आव्हाड यांचं ते ट्विट चर्चेत. मनीषा भिसेंचा रुग्णालयात मानसिक छळ, नव्या दाव्याने खळबळ, सीसीटीव्हीचा उल्लेख करत कुटुंबियांचे गंभीर आरोप. चौकशी समितीचा दीनानाथवर ठपका, कोणत्या नियमानुसार रुग्णालयाचे चुकले? न महापूर, न भूकंप, न युद्ध, जगावर येणार दुसरंच मोठं महासंकट, बाबा वेंगाचं थरकाप उडवणारं भाकीत. तामिळनाडूचे नेते तामिळनाडूमध्ये सही करत नाहीत, भाषावादावर PM Modi यांची स्टॅलिन यांच्यावर टीका. लाटांवर अभियांत्रिकीचा चमत्कार, देशातील पहिला उभा लिफ्ट सागरी पूल तयार. लंडनमधील डॉक्टर असल्याची बतावणी करत बनला हार्ट सर्जन, केल्या 15 शस्त्रक्रिया, 7 जणांचा मृत्यू, धक्कादायक सत्य उघड. मोठेपणासाठी रडू नका, आपापसात भांडू नका, देवेंद्र फडणवीसाच्या काकूने सुधीर मुनगंटीवारांना खडेबोल सुनावले. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमध्ये 1 कोटी 42 लाखांचा निधी परस्पर वळवला, मिलिंद देशमुख यांना अटक, 9 एप्रिलपर्यंत कोठडी. वक्फ नंतर चर्चच्या जमिनीवर निशाणा, ऑर्गनायझरच्या बातमीनंतर विरोधकांचे संघाकडे बोट. सह्याद्री साखर कारखान्यावर बाळासाहेब पाटलांचा झेंडा, PD Patil पॅनलचा 21-0 असा दणदणीत विजय, भाजपच्या नेत्यांचा दोन्ही पॅनलचा पराभव. काँग्रेस महाकमांडचं DK Shivakumar यांना अभय, राहुल गांधींनी कर्नाटकचा तिढा सोडवला, एका गोष्टीवर नाराजी दर्शवली.
अजितदादांचा काकांना चिमटा, संजय राऊतांचं लगेच प्रत्युत्तर, म्हणाले शरद पवारांना चिमटा काढणं त्यांना परवडणार नाही. कोलकात्याच्या 24 वर्षाच्या मानसी घोषनं कोरलं इंडियन आयडॉल 15च्या ट्रॉफीवर नाव, प्राईज मनीमध्ये जिंकली मोठी रक्कम. छावाकडून 52व्या दिवशी 10 बॉक्स ऑफिस रेकॉर्डचा चक्काचूर, विकी कौशलच्या फिल्मनं रचला इतिहास.